तर पुण्यामध्ये अल्पवयीन मुलींच्या अत्याचारात वाढ झालेली आहे. ऑगस्ट अखेरपर्यंत 286 गुन्हे दाखल झालेत. त्यामुळे पुण्यामध्ये अल्पवयीन मुलींच्या अत्याचारात वाढ झालेली आहे. धक्कादायक माहिती पुण्यातून समोर येते आहे. पुण्यामध्ये ऑगस्ट अखेरपर्यंत 286 गुन्हे हे दाखल झालेत. खरं तर पुणे शिक्षणाचं माहेरघर, सांस्कृतिक राजधानी अशी ओळख असलेल्या पुणे शहरात अल्पवयीन मुलींवर अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. ऑगस्ट महिना अखेरीपर्यंत बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार पुण्यामध्ये 286 गुन्हे हे दाखल केले गेले. त्यात 356 जणांना अटक करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडलेत, अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेत. अजिंक्य,
नक्कीच, खरं तर ही आकडेवारी धक्कादायक आहे. पुणे हे शिक्षणाचे माहेरघर आणि सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुण्यामध्ये दररोज एक मुलगी जी आहे ती अत्याचाराला बळी पडत असल्याची ही आकडेवारी समोर येते. गेल्या काही महिन्यांमध्ये हे आकडेवारी मोठ्या प्रमाणात देखील वाढलेली दिसते. यामध्ये हडपसर पोलीस स्थानकात मोठ्या प्रमाणावर गुन्हे दाखल झालेले आहेत. बाललैंगिक अत्याचाराचे जे गुन्हे आहेत त्यामध्ये 286 गुन्हे जे आहेत ते ऑगस्ट अखेरीस रजिस्टर झालेले आहेत आणि त्यामध्ये 356 लोकांना आतापर्यंत अटक करण्यात आलेली आहे. परंतु ही आकडेवारी धक्कादायक आहे. PunePolice असतील किंवा शाळा प्रशासन असेल यावर काम करतंय. ही आकडेवारी कशी कमी होईल, मुलींवरील अत्याचार कसे कमी होतील यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी PunePolice मुख्याध्यापक असतील, शाळा व्यवस्थापन असेल किंवा मुलांची शाळेत ने आण करणारे वाहतुकीच्या गाड्या असतील, या सर्वांची माहिती घेऊन, या सर्वांची बैठक घेऊन ही सगळी आकडेवारी कमी करण्यासाठी प्रयत्न करते. त्याचबरोबर शाळांमध्ये गुड टच बॅड टच अशा प्रकारचं एक प्रशिक्षण मुला मुलींना दिलं जातंय. परंतु ही जी आकडेवारी आहे ती पुण्यासाठी खूप धक्कादायक आकडेवारी असल्याचं सांगितलं जातंय आणि ही आकडेवारी कमी करण्यासाठी आता प्रशासनाला कंबर कसावी लागणार आहे.
जी
जगदीश.
अजिंक्य, तुम्ही असेच जोडले गेले राहा. आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे.